रेल्वेच्या दरवाजाजवळ उभं राहून मुंबईचा नजारा बघत मी 4.5 तासानंतर पोहोचणार होती मुंबईच्या CSTला. रेल्वे पट्ट्याच्या आजूबाजूला जी 10-12 फुटाची जागा होती ना, त्याच्यात मुंबईकरांनी भाजीपाला लावलेला होता. मेथीची भाजी, शेपूची भाजी, पालक, कोथिंबीर आणि मुळा असे मस्त भारी भाजीपाले लावलेले होते. खूप भारी वाटत होतं आणि तिथला माहोलच खूप वेगळा होता, कारण शेतकऱ्याला ही कला जमू शकते. CSTला उतरताच पहिला अनुभव असा की मी आताच हॅरी पॉटरची सिरीज बघितली, त्याच्यात जे हॉगवर्ट्स स्कूल होती बघा हॅरी पॉटरची, त्या स्कूलचं स्ट्रक्चर सेम असंच होतं. जुन्या काळातले जे राजांचे महल असायचे ना, सेम तसं स्ट्रक्चर, कन्स्ट्रक्शन आणि खूप भारी दिसत होतं ते, त्या बिल्डिंग्स, तो माहोल. आम्ही त्या CSTला उतरताच आधी साईडला उभं राहिलो, तिथलं बघितलं, मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स, ते लोक, डबल डोअरच्या बसेस, ते मुंबई एकदा नजर टाकून मनसोक्त बघितलं. आणि मग आहे ना, 4 तासानंतर भूक खूप लागलेली होती. तिथे एका जणाला विचारलं की आम्हाला नाश्ता कुठे भेटेल, त्याने जागा दाखवली, तिथे गेलो. इडली वगैरे, खमण, सँडविच वगैरे खाल्लं, पोटोबा केला. मग मुंबई फिरायचं ठरवलं. आता याच्या पुढे आम्हाला गेटवे.